नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी बसलेली आहे चुलीच्या इथं.
जात आता डाळ अशी घालतात
तर इथं चुलीच्या इथे बघा, माझा पाय आहे ना, हा एडिया माझी पायाची, जे
आणि भात घालते.
जा ये जेवायला इथं.
हा घुटना घुटना बोलतात ना आपण, त्याला टाच बोलतो.
मी आता काय भेंड्याची भाजी करते.
तुझं टाच आहे ना दुखतोय. कोण आहे इकडं?
पाणी नाही येणार.
कोण ग आलेलं? ही भावना. भाव भावना उठलीस का? उठली. तर हे बघा ना, मी माझी ना टाचच दुखते. आई म्हणली चुलीवर शेकव जरा बरं वाटेल. हा चटका लागतोय ग.
एवढा आतमध्ये घालू नको ना पाय.
बस झालं, चल आता त्याच्यावरती काय आई प्रयोग करणार.
तुला चटका द्यायला लागल बिबव्याचा.
काय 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 बिबियाचा चटका काय ते काय कोणा झालाय काय? अगं हे बघ ना बाई. हा ए ही बघ तुझी पार्शियन. बघू बघू बघू, आमचा टायगर आलेला तर कशी घाबरलेली ना. थांब मी येते बघायला, थांब तिला घरात येते बघायला. केस गळतायत का? गळतायत?
गरम पाण्याने आंघोळ घालतात.
ए येड्यांनो, भारी आहे तुम्ही. तिला काय कोंबडी आहे का तिला गरम पाण्याने पिसं काढायची?
बघ आता मी सांग सांगते तर ऐकत नाही. म्हणून ठेवलाय मगाशी बाजरी याचा
कसला बाजरीच होते तांदळाचा.
तांदळाचा. मला बाजरी न्यायला बोलवलंय कल्पनाने
आई कुठं?
त्या इथं वाफेला.
वाफीला. आईनी बघा इथं भेंडी मस्तपैकी आणली आणि मिरच्या फ्राय, भेंड्याची भाजी करते आता.
गुरुवार गुरुवार आहे गुरुवार आज.
हां, आणि माझा भाऊ गेला कामाला तिकडे.
कामाला त्याला डबा दिला करून.
आई झाडाची फांदी पडली काय?
नाही बाई, मी तोडले लय खाली वाकलेले, उजेडच नव्हता, अंधार अंधार.
हा लिंबू, अबे लिंबू आलाय.
ते बघ ते.
हा लिंबू काढून तिथे लाव आई, लय पसारा होतो पण लय मस्त येतील लिंब त्याला.
हो हो आहे ना
हे बघ इथं पुढं लाव, तिथं ह्याच्या बाजूला लाव, इथं नाही ह्याच्या मागं लाव, तिथं तिथंच लाव, म्हणजे तो पसारा होतो पण लिंब लय येतात त्याला.
कुठं? हां
इथं सगळी पावसाने घाण झाली, सगळं नीट करायला लागणार आहे आता.
हम्म. हम्म. त्याचा थांब जरा उन्हाळा येऊन दे.
हम्म. चला आज आपण चहा चहा प्यायला पबी काकूच्या इथं जायचंय मला. इथे चिकू आलेत, हे बघा भरपूर अशी चिकू आले त्या झाडाला पबी काकूच्या. कुठं आहे? तिकडं आले आले आले.
आता आंब्याच्या टायमात ये.
हा आंबाचं झाड कुठं आहे?
अगं बाय, पप्पाया एवढा आंबा आहे तो.
हा काय बात करते?
हो मोठा गोड.
हा काय, हा पपईसारखे आंबे येतात ते.
मग
ए मी तुला दिला नाही गेल्या वर्षी?
ये हा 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 मी पण एकदा विकत आणलेले बघ.
हो, आमच्या आंब्यावरचा दिला होता तू.
हा हे बघ चिकू बघ किती आलेत.
एवढा मोठा एक एक आंबा होता बघ.
हा अरे मी तसा आंबा घेतलेला आणि खोबऱ्यासारखा लागतो ना.
विचार भावनाला.
व्हिडिओ चालू आहे, तू काय अशी
असू दे ना, मग काय झालं? अगं तू गप ना, तू येडी आहे नुसती, तर तो तुलाच घेल आता.
हे बघ, हे बघ. अगं मोठा आहे इथं.
चांगली आलेली ती बिचारी साडी घालून. ये ग काकू, काय नाही आपल्यासारखंच यायचं. हा हे बघ इकडं आहेत ना मोठे मोठे आले ते बघ, हे काप काढायला पाहिजेत,
बघ मोठं. हे बघ इथं मोठं मोठं.
ते नंतर काढू. थांब इथं.
ए भावना बाई, भावना बाय चढली चिकूवर माग.
हा भावनालाच चढवते झाडावर. मी चढलेली ना.
वाईट जात होतो चढलेली तेव्हा.
अरे इथं मी चढली तर सगळाच भांडव तोडून टाकल मी. चला झाली चहा.
माझी उकळतोय, अर्धा तास आहे.
आई, चिकूच्या झाडाला अशी पसरायला मोठी जागा लागते ना.
हे आमच्या काकूचं घर. ए ही पडवी तोडलेली बांधलीस ना परत? आता बांधली वाटतं, कोबा बिबा केलाय.
हम्म.
आणि हे बाबा हे बाहेर गावचं जनावर इकडं आणलंय तुम्ही, खरं तिला जमतंय का इकडं? जमतंय बाबू तुला इकडं? हा म्हणते, हा जमतोय जमतोय.
हम्म.
हा ही भावना आहे, भावना आहे ना जागृती.
जागृती.
अरे हो आई, जागृती अशीच होती. केस लय गळतात तिची पण.
अबा दोन तास इथं पाटावर झोपली ती, दोन तास.
आता
हम्म, सकाळी सात वाजता झोपली ती.
य य य य य य हात पण लावून.
तिला माया लावली ना तर बरोबर आपल्या अंगाशी येतो.
हा टायगरला बघून कशी घाबरली नाही, अंगावर केला बघ लगेच कशी. इकडं पण आहे.
हे बघ, हे पलंगावर झोपली बघ. पलंगावर पलंगावर बैठे तिथल्या.
ए एवढी फोटो कोणाची आहे ती? बैठकीतली आहेत की. सद्गुरू स्वामींचा पण आहे इथे, यांचा देव्हार आहे काकीचा.
माऊली.
आणि ही आमची आजी होती. आणि भावनाचा हे जागृतीचा फोटो बघ, हा बघा जागृतीचा फोटो. आत्ताच अजून एक वर्षही झालं नाही, एकतीस जानेवारीला ती ऑफ झाली. आणि ही एक इकडे झोपले, ही इंडियन आहे, इंडियन झोपलेली. आणि या जर ह्याच्यामध्ये टायगर जर आला ना की यांची खूप धावपळ होते. माझ्या टायगरला बघून अशा पळालेल्या मागं या बेडमध्ये सगळ्या इकडं तिकडं. चला काकींनी चाय प्यायला बोलवलं मला, चाय आता पिते आणि मग बघूया बाकीचं काय. आजची आज तर जायचं आहे मला दुपारी, पण आहे अजून दोन चार तास, तोपर्यंत फिरायचं कुठं कुठं फिरून घेते. आता भावनाला घेते आणि जातो जरा इकडं तिकडं फि हिंडून येतो आम्ही. या मित्रांनो चाय प्यायला मस्त मस्त आहे बघा, गावची गरमागरम चाय.
भावना चाय वाटली ये चल.
चहाच्या वाफा बघा कशा. आणि तुला घे.
मी पण घेते.
आईला आवाज दे, बाहेर आवाज दे.
मस्त. आई ये चहा प्यायला.
ए बा.
गंबूट आहेत का? आईने बनवले भेंड्याची भाजी. वाव, खोबरं टाकून खूप वर्षांनी खाणार मी आज. हा, आणि पबी काकून दिल्यात मला दोन भाकऱ्या. आई पण बनवत होती पण मला भूक लागली ना, मग आई बोलली जा काकूकडूनच घेऊन ये. आता मी भेंड्याची आणि मग ह्याच्यावर काहीच नाही ना, एवढंच ना खाऊ आई, पापड बिपड ते नंतर आहेत नको जाऊ दे, नंतर नंतर भातावर आपण खाऊ.
देऊ मग वातावरण.
चला मित्रांनो मस्तपैकी नाश्ता करायला या. तुला घ्या आई, का तुला नाही सवय?
मी खाल्ली मी खाल्ली मागाशी एक.
मित्रांनो या नाश्ता करायला मस्त गरम गरम सकाळची न्याहारी. चाय पिऊन आली काकूकडून, आता काकीकडून, काकू काकी मी काही बोलते बरं का. तर हे बघा नको, मस्त नरम नरम भेंड्याची भाजी.
पंखा लावू नाही तुला भाजून पापड देतो चुलीत.
हम्म चुलीत भाजून पापड. पापड लवर आहेत आम्ही सगळे बरं का. पापड आम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये, अगदी चिकन जरी केलं तरी पापड हवाच.
भात याचा
आणि आमची आई पापड बनवण्यात एक्सपर्ट. आईचे पापड आहेत ना अगदी वाफीपर्यंत जातात आमच्या आईचे. खरंच सांगते, आईला मी म्हटलं तुम्ही बिझनेस चालू कर आई तू माझी, म्हणजे आपल्या जर माझ्या फॅमिलीमधील आपल्या सबस्क्रायबरांपैकी जर कोणाला पापडची गरज लागली तर आई बनवून देईल. तर आई म्हणते हां कुठं असं तसं. तर माझी एक काकी आहे ना, माझा चुलता आहे, म्हणजे गावाला कसे आमचे सगळे चु फॅमिली बरीच आहे, तर त्यातील एक माझं चु तीन चुलते वाफीला राहतात, सुरतला, सुरत वाफी तिथे. तिकडे माझ्या काकीला आईने अशीच सहज वानवळा म्हणून पापड दिलेले वीस एक, तिने ते खाल्ले आणि दुसऱ्या दिवशी लगेच कॉल केला, ताई तुम्ही कसे केले का पापड? आईने सांगितलं असं असं होतं, पण ते नका जाऊ दे, मला काय रेसिपी सांगू नका, तुम्ही मला ते पापड बनवून द्या. ती आता दहा दहा पंधरा पंधरा किलोची ऑर्डर आईला देते आणि येऊन स्वतः ते पापड घेऊन जाते. तिथल्या तिने आजूबाजूवाल्यांना सुद्धा ते पापड दाखवले आणि एवढे फेमस झाले ना आईचे पापड, तिथं आई ते पापड विकायला लागली. तर आता आईला घरात बसून, आणि एक्सपर्ट आहे ती बनवण्याबद्दल. आई एक किलोचे पापड तू किती वेळात बनवते?
एक एक किलो ना दोन तास अडीच तास लागतात, दोन अडीच.
दोन ते अडीच तासात एक किलोचं. आणि ते पण कसं पापडचे जे पीठ मळणं एकदम हार्ड असतं तो पीठ, त्यानंतर तो पीठ चेचणार ती कांद्यामध्ये तो पीठ मळणार, कांद्याच्या पाण्यात, कांदा लसूण कांद्याच्या पाण्यात, पाण्याचा अंशसुद्धा ती घेत नाही त्यामध्ये, म्हणजे म्हणून तिचे पापड खूप फेमस आहेत.
कांदा लसूण.
चला आता मी हे सगळं नाश्ता कंप्लीट करते, त्यानंतर बघू पुढं. भावना म्हणते वजरीमध्ये जाऊया, बघूया. कालू कालू काय काय कालू किती खुश झालाय बघा, हे ना. काय काय का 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 जाऊ मी मुंबईला. कालू कालू काय लढत आलाय, काय ललत आलाय, ये ललत आला पोंगा, ये पोंगा ललत आलाय. लय लालू आलाय, लालू तागू सारखी लालू आली तुला. काय रे काय शांता कुठे गेली तुझी बायको? शांता हा ए कालिया काय दात बघू तुझे दात राहिलेत का दात सगळे बघू. हा दात बघू दे. हा आई तुला जेवायला देते ना? मी आईला सांगितलं आहे माझ्या काळूला जेवायला देत जा आणि इथं झोपायला पण देत जा. ते दात बघू. अरे दात दाखवले, अरे दाखवले तुझे दात, अरे नको रे लाजू, <laughs> अरे कालू कुत्तू. जाऊ मी मुंबईला. काय झालं काय झालं? हा आमचा काळू हे ना, कालू परत बोल, कसं बोलत होता ना आता माझ्याशी. मित्रांनो आता मी चाललेली आहे झऱ्यावरती. झऱ्यावरती पाणी आता थोडं कमी झालं असेल. तर भावना गेलेली आहे. भावना म्हणजे कोण? मगाशी चहा प्यायला जिथं आपण गेलेलो ना, माझी काकी, त्या काकीची मुलगी भावना. तर भावना आणि काकी दोघीजणी तिकडे झऱ्यावरती गेल्यात. तर मला म्हणाली मगाशी चल ताई चल. मी बोलली तू पुढं हो मी येते. तर आता तिथून फोन पण केला आहे, ताई ये लवकर. म्हणलं हो येते. तर चला आता झऱ्यावरती जाऊया. कपडे धु घेऊन गेलेत त्या धुवायला. <laughs> त्यांना मी म्हटलं की तुम्ही पुढं व्हा, मी येते पाठीमागून. दोघींनीच कपडे धुवून पण झाल्यात त्यांचे. आणि तरी आता तिचा अजून तपास कसा नाही, ही आली कशी नाही. तर चला आता जायचं आहे तिथं. तर हे बघा हा झऱ्याचा रस्ता. ही पहिले पूर्ण आहे ना, हे झाडं अजिबात नव्हती बरं का. आत्ता हा सगळा जंगल वाढला आहे. पूर्वीच्या काळात इथून सगळं ओपन होतं. आम्ही इथं यायचो ना, आणि इथं घरं वगैरे वस्ती कोणाची नव्हती. आता लोक इथे येऊन ज्यांचे ज्यांच्या जागा आहेत तिथं घरं बांधलेली आहेत. असं आता कसं जंगलतोडीवरती बंदी आणली ना सरकारने, जंगलतोडी करायला सांगितली नाही. जर एक जरी झाड तोडला तर पाच हजार दंड आहे त्यांना. म्हणून आता कोण येत नाही. आणि घरोघरी गॅस दिलेत, त्यामुळे जंगलतोडी होत नाही आता. त्यांना सांगितलं चुली पेटवायच्या नाहीत. आता बघूया ह्या दोघी काय करतायत तिकडं. आज काय झालं, आज पाणी आलं नाही इकडं. पाणी आलं नाही म्हणजे पाणी सोडणारा कुठं मोर्चाला गेलाय. जे मोर्चे मुंबईला घेऊन चाललेत नाही, तिकडे कुठं मोर्चाला गेलाय तो कुणबी समाजाचा.
तर त्यासाठी पाणी सोडणारा गेलाय तिकडे, म्हणून यांना आज पाणी आल्या नसल्या कारणाने ही लोकं गेलीत, सगळे आली तिकडे झऱ्यावरती कपडे धुवायला, असं झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, हे धोबी घाट. असंच इथं कपडे धुवायचे आणि इथं सुकत घालायचे, आहे की नाही? वॉशिंग मशीन कशी भारी आहे, एक नंबर वॉशिंग मशीन आहे. हे अरे कुठून येऊ मी, रस्ताच माहित. खाली जाऊ दे, खाली घसरत बाबा खाली. तिथं तो दादा एक धुतायत कपडे बघा. आणि इकडे इकडे लेडीज, इथे कपडे सुकत घालायची वॉशिंग मशीन आहे. इथून जायचं आता. ही काय करते, व्हिडिओ काढते कोणाचा माझा. हे बघा, आहे की नाही? गावी पहिले आम्ही असं नदीवरती धुवायचो आणि तिथं जागा नसायची ना धुवायची. आता ही काकी धुते, हिचं जोपर्यंत धुवून होत नाही, इकडे कुठे जागा नसेल तर हिच्या मागं नंबर लावायचा. असे दोन तीन नंबर असायचे ना नदीवरती, हे मज्जा यायची तेव्हा नदीवरती. पण आता काय झालं माहिती का, न नदीवरती मगरी आल्यात, मगरी सोडल्यात नदीत, म्हणून आता ह्यांची चांगलीच हे झालेली आहे, फजिती झालेली आहे. त्यामुळे आता इथंच फक्त. तर हे बघा पाणी, हे ना शॉवरचं पाणी आहे मस्तपैकी. आणि हाय असं पाणी भरत धुवायला जागा पण एकदम मस्त खडकी जागा आहे ना, मग चांगली अशी हे होते, कपडे चांगले निघतात. हिने आंघोळ पण इथंच केली का काय, ऋषीमुनी झाली.
नाही केस
कपडे इथंच धुवायचे, इथंच सुकवायचे, डायरेक्ट घरी जाऊन टेन्शन नाही कपडे सुकवायचं. हे कपडे धुवायचे बघा, एक एक कपडे असे धुवायचे आणि त्यानंतर असे पटापट सुकत पण घालायचे, म्हणजे दुसरे धुवेपर्यंत हे सुकतात. आणि खडकाळ जागा आहे ना ही, त्यामुळे दगड कसे तापलेले असतात, मग कपडे पटापट सुकून जातात. पावसाळा गेल्यामुळे काय झालं आता मस्त ऊन पडलाय. इथे येता येतच मला किती ऊन लागला. उन्हाळ्यात तर एवढा ऊन असतो ना इथं बाबा, भरपूर ऊन ऊन असतो एकदम गार.
एकदम गार.
तू कशाला आलीस नुसती इथं बसायला?
नाही, मी कपडे धुवून झाले ना माझं. आता जागा नाही कपडे धुवायला.
कपडे धुवून झाले मग ही धु पिळते काय ती आता?
कपडे धुवून दोन तीन राहिले ते.
इथून वरती पण आहे, मागं आपण गेलेलो ना.
हो.
आता पाणी कमी होणार बघ दोन तीन दिवसात, जर पाऊस नाही पडला ना. जर जोराचा पाऊस असेल तेव्हा केवढा धोधो पाणी असतं ना.
बघ येल्लो येल्लो कलरचे हे आहेत, बटरफ्लाय.
काय फुलपाखरं ते काय, हा आता ते उडायला लागलं, तर ऊन लागलाय ना त्यांना. आता ते नवीन हे झाले ना ग, किड्यांमधून ते फुलपाखरं बनतात ना, सुरवंटे असतात त्याच्यातून.
तो बघ हे.
ड्रॅगन फ्लाय तो बघ दगडावर
कुठे ये? हा बघ, हा बघ, कुठे गेला ग?
गेला. हा बघ, हा बघ, हा बघ.
चतुर चतुर ड्रॅगन फ्लाय. मामा घरातले कुठे गेले कपडे धुणारे? हा घरातली मंडळी?
मामाच्या घरात कोण नाही,
मामी कुठे आहे? मामी नाही, कोण नाही मामाला घरात? कोण पोर?
कोणाची मुंबईला.
पोरं आहेत सगळी मुंबईला.
अच्छा, म्हणजे सगळे मुंबई, तुम्ही एकटेच इथे राहता?
मी आता
अच्छा अच्छा, म्हणून इकडे कपडे धुवायला एकटेच आले बरं का. गावची माणसं आहेत आमची, कोकणी माणसं कशाला लाजत नाहीत, कामाला कोणत्याच लाजा लज्जा धरायच्या नसतात आहे ना.
राजा एका तुला लोक आहेत.
हा लाजायचं कशाला, गावचीच आहे आपण सगळी, काय लाजायचं. इथून बघा, हा इथून एक झरा गेलेला आहे आणि हा झरा आहे ना पावसातले भरलेला असतो बरं का खड्डा.
तुझा पण चांगला झालाय.
आता बघा जर किती मोठा खड्डा आहे, एकदम खिंड आहे खिंड ही बघा, है ना, छोटीशी खिंड आहे अशी. पण खड्डाला पावसात भावना एवढं भरत असेल ना का?
एवढ्या एवढं असतं पाणी पूर्ण.
हो ना, हे सगळं पूर्ण भरलेलं असतंय ना, हे बघा हे पूर्ण भरलेलं असतंय.
हम्म.
मस्त वाटतंय ना, किती भारी वातावरण वाटतंय बघा एवढ्या उन्हामध्ये सुद्धा.
मस्त हिरवा हिरवा. पाय खाली तापतय तरी पण वरती थंड हवा लागते.
हा ना, ते पाण्यामुळे गारवा येतोय सगळा.
जागा भेटेल तिथं बसायचं.
खाली कातळ सगळा गरम आहे ना बाई.
पाणी ह्या खड्ड्यात ए अगं पहिली खड्ड्यातलंच पाणी पियाची लोका.
मित्रांनो बघा आता आम्ही निघालो. हा हे बघा आमचे कपडे वगैरे धुतलेले सगळे घेऊन अर्ध्या गोधड्या इथंच आहेत. तरी काकी म्हणते की मी आता हे गोधड्या संध्याकाळीच न्यालेल चुकल्यावरती. आणि आमच्या दगडी काकूचं हे लय मोठं सामान इथं राहिलं, तिची मशेरी. तर ती मशेरी आता आम्ही घेऊन चाललोय. ती सकाळी गोधड्या धुवायला आलेली ना, तर तिची ही मशेरीची पुडी पिशवी पोटली पोटली मशेरीची पोटली तिची इथंच राहिली.
आता आमची पोटली राहिली तर.
आता घरी गेल्यावर शोधत बसल ती, आणि तिच्या लक्षात पण नसेल की इकडे राहिले म्हणून. आम्ही आता तिची गंमत करणार घरी गेल्यावर. आणि निघालोय. हे बघा, चला आता
पहिली बाई म्हशी लावायची ठेवायची आणि मी घेऊन जायचो.
हा चलो आता चाललो घरी. आणि आता घरी गेल्याच्या नंतर जेवायचं, थोडासा आराम करेल आणि मग नंतर तीन वाजेपर्यंत निघल. साडेतीनची गाडी आहे,
कोणते झाले साडेतीनशे?
कदम गाडी.
अच्छा.
कदम गाडीने जायचं मग मग डायरेक्ट घाटकोपरलाच उतरायचं बस. तर मित्रांनो तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि व्हिडिओ पाहत रहा. चला बाय.